अकोल्यामधून बातमी आहे. अकोल्यामध्ये चंडिका देवी संस्थानातील दानपेट्यांची चोरी झालेली आहे. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. अकोल्यामधील बोरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील कुरणखेड येथील श्री चंडिका देवी संस्थानच्या मंदिराच्या दानपेट्या चोरट्यांनी चोरल्याची घटना घडलेली आहे. या चोरीच्या घटनेचा सीसीटीव्ही समोर आलेला आहे. त्याच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या राष्ट्रीय महामार्गालगतच्या अकोला तालुक्यातील कुरणखेड येथील श्री क्षेत्र चंडिका देवी संस्थान मंदिरामधील दोन दानपेट्या फोडून त्यातील हजारो रुपयांची रक्कम तीन अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या आरोपींचा शोध सुरू आहे. मात्र या घटनेनं तालुक्यामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अकोल्यामध्ये चंडिका देवी संस्थानामधील दानपेट्यांची चोरी करतानाची घटना ही सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. तो व्हिडिओ आता आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळतोय. अकोल्यामधील बोरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कुरणखेडा येथील श्री चंडिका देवी संस्थानच्या मंदिराच्या दानपेट्याच या चोरट्यांनी चोरल्याची घटना घडलेली आहे. या चोरीच्या घटनेचा सीसीटीव्ही आता समोर आलेला आहे. त्याच्याच आधारे पोलिसांनी तपास सुरू केलाय. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान चंडिका देवीचं मंदिर आहे. राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या या मंदिरामध्ये दोन दानपेट्या चोरून त्यातील हजारो रुपयांची रक्कम तीन अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे.